जय हिंद, मी मुबारक शेख. स्वागत आहे आपलं Chandrapur media 24मध्ये. बल्लारशाह येथील प्रभाग क्रमांक 14मध्ये आपण आहो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला रोड दिसेल बट नाली नाही. तुम्ही या साईडला पण बघू शकता, तुम्हाला रोड दिसेल बट नाली नाही. आणि स्वच्छता बघा तुम्ही, आजूबाजूला लागलेले सगळे घर आहे. या स्वच्छतेने या लोकांना किती छान वास आणि छान छान बिमाऱ्या होत असेल हे तुम्ही फील करू शकता. हा बाथरूम आहे, हा बघा, तुम्हाला बाथरूम दिसणार बट याला डोर नाही दिसणार का. इथे 5 वर्ष हरीश शर्मा यांची भाजपची सत्ता होती, तर त्यांनी काय विकास केला आहे काय नाही, आम्ही तर बाहेरचे आहे. तुम्ही बल्लारशाकर आम्हाला सांगा कमेंटमध्ये काय विकास झाला होता आणि काय नाही. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा Chandrapur media 24. जय हिंद.